नमस्कार मित्रांनो, मी आपला सचिन कापुरे. स्वागत आहे माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आज आपण बघणार आहोत जायकवाडी धरण, ज्याला नाथसागर धरण म्हणूनही ओळखले जाते. हे महाराष्ट्रातील संभाजीनगर जिल्ह्यामध्ये पैठण येथे गोदावरी नदीवर असलेले एक महत्त्वाचे धरण आहे. तसेच या धरणाची एक महत्त्वाची खासियत अशी की आशिया खंडातील सर्वात मोठे मातीचे धरण म्हणून हे धरण प्रसिद्ध आहे.
मित्रांनो, सध्या आपण आहोत पैठण या डॅमवर आणि पैठणच्या डॅमला दुसरं नाव आहे नाथसागर डॅम. आणि हा मोठा जलाशय आपण बघतात, याचे दरवाजे आहेत, 27 दरवाजे आहेत व मागे हा जो डॅम आहे हा 16 किलोमीटर दूर आहे व 10 किलोमीटर याची चौडी आहे, अशी लांबपर्यंत हा मागे गेलेला आहे. आणि याचं पाणी जे आहे बीड, परभणी, जालना अशा बऱ्याच नांदेड जिल्ह्यापर्यंत याचं पाणी जातं. 132 ते 130-40 किलोमीटरपर्यंत इरिगेशन म्हणजे शेती या पाण्यावर लोक करतात. असं हे मोठं डॅम आहे आणि हे एकमेव आशिया खंडातलं एकमेव डॅम आहे जे मातीमध्ये बांधलेलं आहे. हा एक मोठा याचा गुणधर्म आहे, म्हणूनच आशिया खंडातील सगळ्यात मोठं मातीने बांधलेलं हे धरण आहे आणि महाराष्ट्रातलं सगळ्यात मोठं म्हणजे दुसऱ्या नंबरचं हे आहे जलाशय मोठं. तर आपण बघू शकता हे विस्तीर्ण दरवाजे व याची लांबी 132 फूट वरती याची लांबी आहे व 1965ला याचं काम चालू झालं होतं व 1978 पर्यंत याचं काम चाललं. 10 वर्षाचा वर याला बांधायला टाइम लागलेला आहे. असं हे सुंदर डॅम आपण बघू शकता. जायकवाडी डॅम याला म्हणतात, जायकवाडी धरण.
जायकवाडी या प्रकल्पातून मराठवाड्यातील 2.40 लाख हेक्टर क्षेत्राला सिंचन उपलब्ध होते. तसेच पाण्याच्या म्हणजे पिण्याच्या पाण्याचा आणि औद्योगिक वापरालाही यासाठी पाणी पुरवठा केला जातो.
ही जी जायकवाडी धरणाची आपण भिंत बघताय, ही भिंत पूर्ण या एरियाला कव्हर करते.
ही भिंत जवळजवळ 12 किलोमीटर एवढी लांब आहे आणि या 12 किलोमीटरच्या भिंतीवर हा एकमेव सांडवा 27 दरवाजांचा येथे आपल्याला दिसत आहे. खूप मोठी क्षमता या जलाशयाची आहे.
या धरणाची 60 किलोमीटरची लांबी आणि 10 किलोमीटरची रुंदी इतका मोठा पसारा असलेल्या या नाथसागराची आशिया खंडातील सर्वात मोठं धरण, मातीचं धरण अशी ओळख आहे. जायकवाडी धरणाची तब्बल 102 TMC पाणी साठ्याची क्षमता आहे. या धरणाचे भूमिपूजन 1965मध्ये तत्कालीन पंतप्रधान लाल बहादूर शास्त्री यांच्या हस्ते झाले होते आणि 1976मध्ये तत्कालीन पंतप्रधान इंदिरा गांधी यांनी त्याचे उद्घाटन केले होते. महाराष्ट्रातील पहिले मातीचे धरण नाशिक जिल्ह्यातील गंगापूर येथे त्र्यंबकेश्वरला उगम पावणाऱ्या गोदावरी नदीवर आहे. जायकवाडी धरणाजवळ एक मोठे पक्षी अभयारण्य देखील आहे, जेथे अनेक स्थलांतरित आणि निवासी पक्षी पाहायला मिळतात. यासोबतच ज्ञानेश्वर उद्यान यासारखी उद्यानेही धरणाजवळ आहेत. बहुतांश इथे फ्लेमिंगो मोठ्या प्रमाणात दिसतात. जायकवाडी नाथसागर या धरणाच्या पायथ्याशी 12 मेगावॅटचा वीज प्रकल्प आहे, जो दुरुस्तीनंतर पुन्हा कार्यान्वित करण्यात आला आहे आणि यातून निर्माण होणारी वीज महाराष्ट्रात सर्वत्र पुरवली जाते. धरणाची साठवण क्षमता 2170 दशलक्ष घनमीटर आहे. धरणातून गेवराई आणि माजलगाव यासारख्या दुष्काळी तालुक्यांना कालव्याद्वारे पाणीपुरवठा करणे शक्य झाले आहे. जायकवाडी धरणावर तरंगत्या सौर ऊर्जा प्रकल्पाची सोलर पॉवर प्रोजेक्ट योजना देखील आहे. मात्र या योजनेवर जैवविविधतेच्या कारणास्तव टीका झाली आहे आणि याच कार्यकर्त्यांनी यास विरोध केला आहे. याची रचना हैदराबाद राज्याच्या राजवटीत प्रथम मांडण्यात आली होती. जायकवाडी प्रकल्प हा भारतातील महाराष्ट्रातील सर्वात मोठ्या सिंचन प्रकल्पापैकी एक आहे. यातून निघालेल्या कालव्याची लांबी 208 किलोमीटर आहे आणि उजव्या कालव्याची लांबी 132 किलोमीटर आहे, ज्याचे एकूण क्षेत्रफळ 1,83,858 हेक्टर आहे. जवळच ज्ञानेश्वर उद्यान हे म्हैसूरच्या वृंदावन उद्यानासारखे महाराष्ट्रातील सर्वात मोठ्या उद्यानापैकी एक आहे. हे उद्यान 125 हेक्टरामध्ये पसरलेले आहे. अनेक संगीत कारंजे येथे दिसतात. तर अशी ही सुंदर अशी पूर्ण माहिती व जायकवाडी प्रकल्प आपण बघितलेला आहे. मी सचिन कापुरे, मी लोणारकर टीम. धन्यवाद. व्हिडिओ बघितल्याबद्दल पुनश्च एकदा धन्यवाद. लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका.